हा, अच्छा अच्छा.
तेच.
पोच देत आहे राजाला बघून. हा.
युट्यूबवरला पेज पोस्ट देत आहे.
ती पण खुश झाली, माझा फोटो काढते.
फोटो काढते, असं लागली ती आणि काय असते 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 असते.
आणि हाटपोट टाका मागेल ती.
हा, थोडे छान. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा बनणार आहे, माझे जे मित्र आहेत नयनदा आणि कल्पेश सारखे, आम्ही चाललेलो आहोत चिंबोऱ्या पकडण्यासाठी. म्हणजे आमच्याकडे एक पद्धत आहे, डब्यामध्ये मटेरियल टाकून त्याच्यामध्ये ते संध्याकाळी जाऊन एक तलावामध्ये बांधतो आम्ही तिकडे, आणि त्याच्यामध्ये मग रात्री चिंबोऱ्या घुसतात. नंतर मग सकाळी ते चिंबोऱ्या म्हणजे खेकडी, नंतर सकाळी परत जाऊन त्या चिंबोऱ्या डबे ते ओपन करायचे. आज संध्याकाळी आता संध्याकाळी 6 वाजलेले आहेत, तर आता ते डबे तलावात बंद करायचे, पाण्यामध्ये अडकवायचे, त्याच्यावर दगड ठेवायची. नंतर मग उद्या सकाळी परत जाऊन ते 7 वाजता किंवा 7:30ला किंवा 6च्या अगोदर, 6च्या नंतर म्हणजे 6:30 7च्या दरम्यान जाऊन तिथे जायचं परत तलावामध्ये. नंतर मग ते डबे ओपन करायचे, पाणी खाली करायचं, त्याच्यामध्ये चिमोरे आलेले असतात. म्हणजे चिमोरे येण्याचं कारण हेच आहे, त्या डब्यामध्ये चिकन किंवा असं मांस वगैरे टाकलं जातं. एका डब्यामध्ये 2-3 किंवा 4-5 चिमोरे भेटतात. तर बघूया आपण पुढचा प्रवास. आणि आम्ही चाललो गावात आणि तलावाकडे. तलाव आहे तो आमच्या पंचायतीमधलाच आहे, म्हणजे 1960 किंवा 70च्या अंदरमध्ये तलावाचं काम केलेलं. तर बघूया आपण पुढचा प्रवास. आणि संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत, तर पुढच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर आता ही माझी गावची मजा, आम्ही चाललेलो आहोत. दिवाळीच्या सीझन म्हणजे पाऊस संपल्यानंतर, पाणी कमी झाल्यानंतर हे आम्ही असे डबे लावले जातात आमच्या गावाकडे. म्हणजे माझ्या गावात असे भरपूर ठिकाणी असतील आजूबाजूच्या गावामध्ये, मी तुम्हाला माझ्या गावात हे दाखवतो दृश्य. तर चला आपण पुढे, ठीक आहे. पडणार पुढे, हा सरळ बघ काय बोलतोय. मग बघत ना, छोटा साप आहे तो. <laughs> काय मग साप ना बोलतो, गांडूळ आहे. तर पुढे पुढे बघ, चिरड आहेत, सरळ बघ, खाली नको बघूस. सूर्यास्त होत आलेला आहे, संध्याकाळी 5:30 6 वाजलेले आहेत. म्हणजे टोटल 12 तास होऊन जाणार. त्यानंतर एक चिमोऱ्या भेटणार उद्या सकाळी उठल्यानंतर. ही कोकणातली मजा अशी घ्यावी लागते गावी आल्यानंतर, आणि घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ही मजा घ्यायची असेल तर तुम्हाला सुद्धा गावाकडे यावं लागेल.
एक काल असा होता, याच दांडातून ढोरं गुरं जायची. आणि आज काळ असा आलाय, शेती बंद पडल्यामुळं हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. कारण गावामध्ये 200-250 अशी गुरं असायची, इथूनच जायची सर्व गुरं आणि शेतकरी गावाला होते. आज काळ बदलला, पिढी बदलली. हे बघा, इथून पॅक झालंय, पुरं बंद होऊन गेलं यंदा. हे सगळ्याच नव्हता रे त्या दिवशी. संध्याकाळची सुरुवात आहे ही. सूर्यास्त आमच्या गावाकडचा. खूप सुंदर छान परिसर माझ्या गावाकडे. इथूनच पुढंच 2 ते 3 किलोमीटर तलाव आहे. त्या तलावात जाऊनच हे डबे लावायचे आहेत पूर्ण आमचे. चिमोरी, चिंबोरी, आमच्याकडे चिमोरी बोलतात, गाडीकडे चिंबोरी बोलतात. खरं नाव चिंबोरीच आहे, पण गावची लोक. खूप छान वातावरण झालेलं आहे गावाकडचं. गवत असं शेती सोडल्यामुळे लोकांनी गवत असंच पडून राहिलं. आणि जुन्या काळामध्ये जेव्हा 15-20 वर्ष शेती चालू होती त्यावेळी सर्व गवत हे साफ असायचं, कारण ह्याच गवतातून भाजावल करायचे, म्हणजे पूर्ण शेतीची नाचणी, वरी आणि भातासाठी. आज लोक मुंबईला गेली, गावं बंद झाली, अर्धवट गावं बंद पडलेत, अर्धी गावं चालू आहेत. खूप खूप शांत हवा सुटली असेल, छान. बघ देवाला नारळ है ना, असे आपले गाव देवत असतात गावाचे. आपले कोण आहेत माहिती ते? कोण आहे सांग मला. राखणदार. तू पिक्चर बोलतोस ना दशावतार, तसं ते हे आपल्या गावचे राखणदार आहेत. नाही भाई, तू पाहिलंस ना पिक्चर दशावतार? नाही पाहिलं? तू पाहिलंस ना विरारला? तसं असं राखणदार आपल्या गावचे, त्यांना हा नारळ द्यावा लागतो. काही क्षणामध्ये आता तलाव जवळ येईल. 5, 10, 15 ते पावलावरती. तर झाले आता काम चालू होईल आमचं. डबा लावायचे, हेच डबे आहेत ते चिमोरे पकडायचे. त्याच्यामध्ये सकाळी मग येऊन परत यावं लागेल 6च्या नंतर उठून 6:30 7 वाजता. त्यानंतरच मग चिमोऱ्या किंवा खेकडी भेटेल आम्हाला.
माझा मुलगा सुद्धा आलेला आहे, विहान. पप्पा मला घेऊन चला. त्या दिवशी पण त्या वडापावच्या गाडीवर आलेला, आज पण ह्याच कामासाठी आला तो इकडे. पप्पा मला बघायचं तलाव बोलतो. जुन्या लोकांनी ही सांभाळून ठेवलेली प्रॉपर्टी आहे. कालांतराने खूप ह्याची गरज लागेल ह्या जागेची, म्हणजे काही वर्षानंतर. आता ठीक आहे, आता ते बांधलं गेलं पाहिजे, पण खूप कालांतराची खूप गरज लागणार येणाऱ्या पिढीला आणि त्याची गरज होणारच आहे. त्या जागा मोठी आहे ना चिक्कार. कल्पे जागा तुमची हीच ना रे? कल्पे तुमची जागा हीच ना? तुमची जागा हीच ना पूर्ण? हा, किती होती वरचा पट्टा? काय बोलतो? हा हो, हा भरपूर डीप आहे. मधला भाग आहे ना, भरपूर डीप मध्ये आहे. खूप म्हणजे खूपच पूर्ण डीप मध्ये गेलाय तो. पूर्ण तलावाची जागा आहे. चारी जे गाव आहेत ग्रामपंचायतीमध्ये, आमचं गाव Goulwadi, पुढे गाव आहे कलसांबडे, अडनाले आणि पुढे गाव आहे तो काकडशेत. चारी गावांची जागा आहे असं मानली गेली तर, पण चारी गावांनी सपोर्ट केला तर हे काम होऊ शकतो. करोडच्या बाहेर काम आहे. आपण एक सामान्य नागरिक म्हणून चर्चा करतो याबद्दल. बघूया, कालांतराने होत जाईल, तोपर्यंत आपण हे बघायला राहिलं पाहिजे, बस, दुसरं काही नाही. चला आपण पुढचं आता काम आपल्या हातामध्ये आलेलं आहे. ते राहू दे तिकडे बाबू.
त्याच्यामध्ये असेल ना थोडा.
त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये पहिलं ना. अरे ज्याने कोणी दिमाग लावला असेल ना तो मोठा भाग्यवान असेल.
ही कोळी लोकच लावायचे पहिले.
सुरुवातीला
कोळी जाळं लावायचे बघ, त्याच्यामध्ये माशी मच्छी टाकायची लोक.
बरोबर बरोबर. मी तर पहिल्यांदा बघायला, मी ऐकून होतो लॉकडाऊनला, पण मी जायचो नाही. आमचा ती घाई होती ना कोळींची दररोज, आमचा तो मिनी गणेशचा.
रंगकर.
हा, आम्ही आमचा तोच काम दिवसभर, म्हणजे सकाळ आणि ते धंदा झालेला आम्ही. बेश कल्पेश सगळं बिजी होता या गोष्टीमध्ये. तुम्ही ऐकून होतो, आम्ही इंटरेस्ट घेतला असता तर मला माहिती पडलं असतं.
तर नवीन इकडे बस.
जाऊ नको तिकडे, बाय. तू उभी राह ए.
फोटो काढ तुझा.
जसं आता तलावामध्ये पोचले, आता डबे लावायचं काम चालू होईल. कल्पेश आणि नयनदा काम करतोय ते. बघूया काय होतंय पुढे. आता डबे लावायचे, सकाळी परत यावं लागेल इकडे. थोडी जागा अडचणीच आहे. 1960 की 70 दरम्यान हा बांधलेला आहे. उद्या माहिती पडेल कधी बांधलेला आहे, दादा सांगणार आणि दादा ह्या गोष्टी. काय आलं? एक माणूस नाही जंगलात, नाही आपणच आहोत.
आपणच.
पुढे गाडी येते.
अरे.
त्याला बांधला ना म्हणजे पैसा म्हणजे आपण पैसा लागेल ना करोडच्या बाहेर. बांधला तर फायदा फायदा होईल.
हे पण झालं.
हा? आणि पाणी काय पुरेल, पुऱ्या गावांना पाणी पुरेल ना. चार गावं सुखी होतील. तू लाईनी सोडल्या ना नयनदा, काय वर्षांनी हे अदानी अंबानी घेतील हा?
व्हिडिओ घेतला? माझा फोटो काढायचा. इकडे, इकडे, इथे उभा राहा. इकडे.
नेऊ काय?
निघणार आहे ना.
डब्बा काय दगड पाहिजे?
आता डबे लावून झालेले आहेत. आता घरी जायचं. 6:30 वाजलेले सध्या. उद्या सकाळी परत 6च्या नंतर यायचं इकडे. बघूया आज रात्र गेली की रात्रभर डबे इथेच. सकाळी आल्यानंतर मग चिंबोरी काय भेटतील ते भेटतील. उद्या आपण सकाळी नक्की भेटू. तोपर्यंत गुड नाईट सर्वांना. धन्यवाद. Bye bye. आणि नितीन आहे शिंदे. तर आम्ही काल जे डबे लावले होते, म्हणजे डबे कोणते तर चिमोरी जे असतात गावाकडे भेटतात. आता सिस्टम आहे डबे लावून डब्यामध्ये काय चिकन वगैरे टाकायचं, चिकनचे पीस, आणि ते पीस डब्यामध्ये बांधून एका आमचा जो तलाव आहे तलाव ते बांधून ठेवायचे रात्रभर. आणि सकाळी मग त्याच्यामध्ये चिमोरी जे असतात म्हणजे खेकडी, त्या चिकनच्या वासाने डब्यामध्ये येतात आणि मग त्याच्यामध्ये चिमोरी ते अडकले जातात. तर कालचे जे आम्ही डबे लावले ते रात्रभर डबे ते पाण्यामध्ये असतात. तर आता त्यांना चिमोऱ्या भेटतात म्हणजे खेकडी मोठ्या मोठ्या. तर आपण जाऊया. सकाळचे 6:45 झालेले आहेत. आम्ही चौघेजण चाललेलो आहोत चिंबोऱ्या पकडण्यासाठी. डब्यामध्ये असतीलच आलेल्या, अडकल्या असतील तर भेटतीलच खायला. तर आमच्या तळा भागातील किंवा आमच्या पट्ट्यामध्ये ही परंपरा आम्ही जपतो काही वर्षापासून. तर बघूया. आणि सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आम्ही चौघेजण चाललेलो सकाळ सकाळ उठून. तर बघूया कशी भेटतात ते. तुम्ही बघालच हा पुढचा प्रवास. आणि सकाळी सुंदर आमची जागा आमच्या गावाकडची. सूर्योदय झालेला आहे इकडे आमचा. टोटल 50 एकर जागा आहे आमच्या गावाकडे. कधी पहिला बांधलेला? 1992 मध्ये बांधलेला पहिला. पहिला कधी बांधलेला? तो तिकडं पट्टा आहे ना, 1960 मध्ये. अरे बाप.
हा बांधताना बाबा पण
हम्म.
किती जमीन आहे बाबा आता बाबा शेती करते.
माहिती आहे, ही मला माहिती आहे, कल्पेश शेत आहेत ती. हो तेच तर.
आमची हे विमलताई ना मोठी, तिथं कामगार यायचं, त्यांना दूध घेऊन यायची आहे तेव्हा आमच्या म्हशी होती ना.
हम्म. तेव्हा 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 प्रयत्न केला असता ना, तलाव मोठा आला असता यार, जबरदस्त इथं.
म्हणजे आपले
तेच ना. काय डबे लावले कुठे कुठे. हो बघायचा.
दोन आहेत.
आले वा. हो.
पाणी निघू दे.
ना? बघू.
पाणी निघू दे. दोन नाही, चार आहेत.
काय बोलतो?
हो.
हो, आहेत मोठे. जबरदस्त.
पाच आणि एक बारीक आहे, पाच आहेत.
ठेव माझा. जाईल पाणी का?
आता बघ.
हो, आले.
आता दुसरं सहा सहा डबल लावलेले आहेत.
एक बारीक आहे, पाच आहेत.
टोटल 6 डबे आहेत ना? सिस्टम नवीन आहे आपल्याकडे फक्त असेल वाटतं. पुढे नसेल सिस्टम, कुठे आहे सर्व ठिकाणी ना?
लेट आली.
काय बोलतो, ते कुठे गेले?
हा एक. हा, हा,
हे चालू चालू ठेव.
असू दे.
चालेल ना? 6 डबे झाले सक्सेस.
एक, दोन.
1, 2, 3, 4, 5, 6.
भरपूर झाले या, या.
दोन, तीन, चार, सहा. एकात पाच आहेत ना कुठेतरी?
एकाच पातळीत माझे चार
नाही, हे मिस्टेक आहे.
हा?
याच्यापेक्षा मिस्टेक आहे.
काय
काय?
त्याच्यात मग तू ते हे मोठं करायला पाहिजे होतं.
काय?
खेकडा मोठा जायच नाही तर हे आहे ना आपलं तोंड.
दोन,
हा, असं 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 असं.
आज लोक आपल्याला
आज काय काल नाही भेटले काय?
काल काल एकच भेटली.
पाच.
एकात पाच आहेत ना?
यातली दोन एक आहे.
11. दोन आहेत, दोन.
टोटल किती भेटले? 15 भेटले असतील ना? हा, आला आज 2 दिवस बघायला नको. कोणी पण लावले काय?
कोणी पण लावले, आता तिथं जाऊया. कोणी पण
चल येतो.
येतो म्हणजे तिथं नाही यायचं तुला.
गाव कुठं होतं मग?
ती मोठी.
इथूनच जाऊया ना.
आलो तिथूनच चल.
हम्म. हा, येताल देव हाच आहे ना? ही जागा आहे ना ती देवाची? पाटचं झाड ना तो? हा, तेच. हम्म.
हो, सक्सेस सक्सेस झालं खरंच. ठरवलं बोल रात्रीला ते जाऊयाचं कोणत्या परिस्थितीत. 6 वाजता उठणार, बेल लावली मी. बायको बोलते कुठे चालला तुला? बाथरूमला जाऊन येतोय.
नाही, चिमुरे असे ना वर नसतात.
हो तेच तर. काय जुन्या लोकांनी करून ठेवलंय बघ. ऑटोमॅटिक आहे गरज मशीन बिशीनची?
जुन्या लोकांची कला आहे.
अरे मशीनची गरज आहे त्यात, भीती मोठी सापाची
काय आहे? चिमुरे आहे, चिमुरे आहे.
आहे ना.
वरना बिचारा स्वप्न नाही पडली खाली. चिमुरे पण आहे.
मासे आहेत
चिमुरे आहे का?
काय म्हणतो?
दोन पडली.
हा
नाही, चिमोरीच कामाचे, मासे नाही.
हा भेटले काय?
एवढी कधी आता आलो असं कारण हा आम्ही विषय असाच होता
गारकर आलो.
हम्म
त्यातलं चिमुरी विमुरी हे असेल म्हणून लगेच ह्याच्यामध्ये आली ती. दोरा लावलं साडीचं.
हम्म हम्म चला बाय बाय. जरा झालं दाखवलं ते. आम्ही लावायचो लॉकडाऊनला मिनी गणेशदा, तेव्हा काय आम्ही तिथे नाव्या बंधात नाही, नाव्या बंधात नाही, एकनाथच्या इथे पंधेरे.
पुढे लावलं ना तुम्ही? हा, इथे ना, इथे बोल.
आम्ही दररोज भेटायचा पण हा, चिमोऱ्या भेटायच्या, परत हे पण मच्छी पण, आपले मासे पण.
ते पळत लग्न नाही का त्याच्यात?
कुणाचा? हो
नाही, तरी सुंदरच आहे.
हे ती जायला
हो, इथून बाहेर पडायची.
इकडे बरी आहे.
जाणार नाही. साप नाही ना तो बघ.
नाही, चिमुऱ्यामध्ये साप नसतो.
साप नाही ते. पाहिलं ना आपण पकडलं कोण?
काठी जवळ घे.
हा
चल बे. बोल बे.
काय टोप घे काय ते.
नाही तो बघ.
टाक असं आहे, टाक.
आली.
मोठी आहे रे, जबरदस्त.
तुला खाऊन टाकला.
हा?
येऊ दे बाहेर आतमध्ये जाऊन परत ते
आता हे टाकलं.
बालदी देऊ काय मोठी? हा.
काहीतरी कशात आहे तो काढायचे.
हा, मोठी असेल बाहेर नाही.
आता ये नाही ती.
नाही नाही, ते वरती बघ. ये ना, कुठे जात आहे?
आली काय?
काय काय बाई?
मासा निघाला असेल तर तो करू.
ये ते कुठे बंदर आहे.
बारीकसा खेकडा बघ पायाखाली गेला. पायाखाली गेला खेकडा.
नो हो, आली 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 आली.
चपाटी आहे.
सपाट एकदम मजबूत आहे ना? बस.
खेकडा तुझ्या पायाखाली गेला बारीक.
हे गावठी मेवा.
<laughs> गावठी गावठी मेहनतीचं फळ आहे ते.
बघूया केवढे आहे.
मजबूत आहे.
हे मजबूत आहे. मासे एवढंच.
जबरदस्त आहे.
अरे वरती पाय.
मेल आहे, मेल.
मेल आहे.
मेल मीन्स जेंट्स ना.
हम्म.
त्याच्यावरती असं वरून पण काढ, म्हणजे चांगली
हे
समजलं हो. हे का दिसलं नाही काय?
अशी अशी चांगली वाटते.
हो.
कमरेत पाठीमागून.
कमरेतून.
हा, आता बघा.
आता बघ कसं आहे.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
तेच.
पोच देत आहे राजाला बघून.
हा.
युट्यूबवरला पेज पोच देत आहे.
हा, ती पण खुश झाली, माझा फोटो काढते.
फोटो काढते. असं लागली ती आणि काय असते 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 असते.
हा हा बघ.
आणि हातबोट टाका मग हसेल ती.
माणसं पण आले मग कोणी होती.
हा थोडे. हो, तेच तर.
मासा कुठे आहेत?
काय नाही.
कुठं आहेत तेरा?
आहेत आहेत, डब्यातून आहेत.
4, 5.
या ह्या ह्याच्या
हा. एक आहे, याच्यात चार आहे, एक एकदम छोटी आहे.
आमच्या डब्यात चार आले तर आमचा होतो.
बरोबर.
ते ते नितीनची आहे.
मग मग तुझ्या पण त्या चार तुझ्या मग तुझ्या डब्यात.
माझे टाक.
8 झाल्यामुळं.
हे मोठी बालदी पाहिजे.
त्याचे 4 डबे आहेत.
हे साफ कर पटापट इकडे. त्यात नको भरू आता, आपलं खायचे आहेत ते मस्तपैकी. साफ कर, साफ कर चल. अरे खायचे आहेत मस्तपैकी. सर बाहेर काढते मस्तपैकी. हा, हे बघ, हे पण आणले पाहिजे तुला ही. हे बघ, असं ना होणार. ए पुरा. हा. हम्म हम्म तसं आहे ना चिमोरी गावठी.
हा, तर मित्रांनो, सकाळी जो गेलो होतो कार्यक्रमाला म्हणजे चिमोरे पकडायला, काल जे आम्ही डबे लावले होते त्यांचाच काय त्यात फायदा झाला. कमीत कमी आम्हाला 10 ते 12 चिमोरे भेटल्या. मी सहज आपला त्याच कामासाठी गेलो होतो. तर ह्या चिमोरे आहेत आमच्याकडे, अशा भेटतात त्या. रात्री डबे लावायचे, त्यात थोडं काय चिकन मांस वगैरे टाकायचं, नंतर मग हे चिमोरे भेटतात. आणि आज मग दुपारी जेवण मस्त होणार आहे एकदम, भाकरी तांदळाची किंवा नाचण्याच्या भाकऱ्या, आणि आई बनवणार आहे, बायको बनवणार आहे. आज खाऊया दुपारी मस्तपैकी आणि खूपच मजा आली. हीच खरी कोकणाची मजा आमच्या भागाकडे. मजा घ्यायची असेल तुम्हाला ह्या मजा घेण्यासाठी तुम्हाला गावी यावं लागेल त्यासाठी, आणि ही मजा घ्यावी लागेल. शिजला होता तो. झाला रस्सा झाला ना चिंबोरी?
हा नसेल पीठ नसेल शिजलं.
हां,
पीठ नाही शिजलं अजून.
हा वैसा पाणी टाकतात थोडासा.
पातळ होईल तो. डाळ पण आहे.
शिजाय हवा ना ते चिमोरी शिजाय.
शिजेल बरोबर.
थांबा ना जरा वेळ मग.
मस्तपैकी रस्सा झालेला आहे चिमोरीचा आणि कोलिमचा. आपण जे खातो तेच. आमच्या गावाकडे जे सकाळी कोळीम पडतं, म्हणजे आपण जे काल जी लावली होती कोळीम, त्याच्यामध्ये आमच्याकडे मासे पडतात. आम्ही तिकडे त्याला कोलिम बोलतो. कोलिमचा रस्सा झालेला आहे आणि मस्तपैकी नाचणीची भाकरसुद्धा सोबत खायला. हे बघा, मस्त की कोळी, मस्त की कोथिंबीरची भजी केलेली बायकोनी, आणि मस्तपैकी चिंबोरीचा रस्सा आणि ही नाचण्याची भाकर. हे गावी आलं की हेच माझं खाणं असतं ह्या सीझनमध्ये दिवाळीच्या नंतर. मग काय भेटेल ते खात राहायचं बस घरामध्ये. <laughs> कोळीमची असं टेस्ट केलेली आता जस्ट, मस्त मजा आली खायला एकदम. एकदम भारी झालं आहे. आईच्या हातचं जेवण आणि बायकोच्या हातचं जेवण, आणि आतमध्ये मस्त भाकऱ्या असतं. चला, आता जेवण मस्त झालं फायनल. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. असंच आपण एक परत नवीन अशाच व्हिडिओमध्ये नक्की भेट देऊ. तोपर्यंत good bye, take care, bye bye सर्वांना. धन्यवाद.